रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण.
त्याचे न्यू इंग्लिश स्कूल व junior college of science, Bhalwani, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आज वार मंगळवार, दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी आषाढी वारीनिमित्त विद्यालयामध्ये वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळी बरोबर साडेआठ वाजता भाळवणी गावचे उपसरपंच नितीन शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं विद्यालयामध्ये पूजन करण्यात आलं, पालखीचं पूजन करण्यात आलं आणि विद्यालयातील जवळजवळ दोन हजार विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी झालेले होते. सर्व विद्यार्थ्यांनी भाळवणी गावामध्ये प्रभात फेरी काढून संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, त्याचबरोबर वाक वारकरी संप्रदायाची महती ग्रामस्थांना आपल्या दिंडीच्या माध्यमातून सांगितली गेली. गावातील प्रभात फेरी पूर्ण केल्यानंतर विद्यालयामध्ये आल्यानंतर गोल रिंगण सोहळ्याचं आयोजन, विद्यार्थी गोल रिंगण सोहळ्याचं आयोजन विद्यालयामध्ये करण्यात आलेलं होतं. यामध्ये विद्यालयातील बहुत जास्तीत जास्त विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर विद्यालयातील शिक्षक व शिक्षिका यांनी या दिंडी याच्यामध्ये रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या अंगी असणारे जे काही विविध गुण आहेत ते दाखवले. त्यामध्ये दांडपट्टा असेल, लाठीकाठी असेल याचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर विद्यालयातील शिक्षिका यांनी फुगडीचा आनंद घेतला. त्याचबरोबर शिक्षक जमदाडे सर व त्याचबरोबर माने सर यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रम सोहळ्याची महती वाढवण्यासाठी विद्यालयातील उपमुख्याध्यापिका मोरे मॅडम, पर्यवेक्षक बेशेराव सर, त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. याबद्दल विद्यालयाचा मुख्याध्यापक या नात्याने सर्वांचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.